नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अर्जुन सर तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या सेशनमध्ये. महत्वाचा टॉपिक घेऊन आलोय, ज्याचं नाव आहे समित्या आणि अहवाल. दरवर्षी आयोग जे आहेत एखाद्या प्रश्न विचारतं समिती आणि अहवालवरती. आज आपण एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत, म्हणजे दोन हजार तेवीस आणि काही रिलेटेड दोन हजार बावीस मधल्या ज्या आयोगाने किंवा आरबीआयने निर्धारित केलेल्या, नियुक्त केलेल्या समित्या आहेत, त्यांचे समितीची नावं असेल, त्यांच्यामध्ये हेड कोण आहेत आणि ते काय कशासाठी स्थापन झालेले आहेत आणि ते स्थापन होण्यासाठी कोणी पुढाकार घेतलेला आहे याच्याबद्दल जाणून घेणार आहे. महत्वाचं सेशन आहे, याच्यावरती शंभर टक्के प्रश्न येतोय. चला सुरुवात करूया वेळ न घालवता सेशनला. चालू घडामोडी दोन हजार तेवीस, महत्वाच्या समित्या आणि आयोग. पहिली समिती आहे सुधाकर शिंदे समिती. आता सुधाकर शिंदे समिती ही कशासाठी स्थापन झालेली आहे, भरपूर माहिती आहे, एक एका वर्ड मध्ये आपल्याला समजून घ्यायचंय. आधी एक्सप्लेन करतो. धनगर समाजाच्या अनुसूचित जमाती ज्या आहेत म्हणजे शेड्यूल ट्राइब्स, ठीक आहे, धनगरांना शेड्यूल ट्राइब्स मध्ये घेण्यासाठी आंदोलन आजही सुरू आहे. तर अनुसूचित जमातीमध्ये समावेश करून आरक्षण द्यावे या मागणीच्या अनुषंगानं राज्य सरकारनं मुंबई महापालिकेचे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त जे आहेत सुधाकर शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. म्हणजे हे लक्षात ठेवा, शिंदे साहेब कशासाठी आलेत तर धनगरांना एस टी आरक्षण देण्यासाठी आले होते. ओके, तर हे लक्षात ठेवा, आयोगाचे अध्यक्ष आहेत सुधाकर शिंदे. शिंदेवरून लक्षात ठेवू शकता एकनाथ शिंदे साहेब. शिंदे साहेब हे मराठा समाजाचे मुख्यमंत्री होते गेल्या काळात. तर हे हे आश्वासन दिलं होतं यांनी की धनगरांना आरक्षण देऊ शेड्यूल ट्राईब्सचं. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. अशाच पद्धतीचं आपण लॉजिक लक्षात ठेवतोय की धनगरांना शेड्यूल ट्राईबसाठी सुधाकर शिंदे समिती ही महत्वपूर्ण आहे. त्यानंतर दुसरी समिती आहे अजय लांबा. आता अजय लांबा जे आहेत हे मणिपूरमधील वांशिक हिंसाचार जो चाललेला आहे ह्या दोन समाजामध्ये, तर ह्या दोन समाजामध्ये मणिपूरमधील वांशिक हिंसाचार जे आहे कुकी आणि मैती मैती ठीक आहे, या समाजामध्ये वांशिक हिंसाचार सुरू आहे. याची चौकशी करण्यासाठी केंद्र सरकारने जून दोन हजार तेवीस मध्ये चौकशी समिती नेमली होती. आता हे कोणी नेमले बघा, केंद्र सरकारने, अजय लांबा. तर लांब चाललेला मणिपूरचा प्रश्न असं तुम्ही लॉजिक लक्षात ठेवू शकता. लांब चाललेला मणिपूरचा प्रश्न म्हणजे आजही दोन वर्षानंतर सुद्धा आणि आजही मणिपूर जळतच आहे, लांब प्रोसेस आहे. तर याच्यावरती केंद्र सरकारने बातचीत करून लवकरच त्याच्यावरती निर्णय घेतला पाहिजे, शांतता प्रस्थापित केली पाहिजे. मणिपूर, अजय लांबा. त्यानंतर पुढे आहे आर नारायण स्वामी. आता नारायण स्वामी हे कशासाठी आहेत तर भविष्यात अनुत्पादक कर्जासाठी, म्हणजे एनपीए जो आहे इकॉनॉमिक्स मधला एनपीए जो आहे तो नॉन परफॉर्मिंग असेट जे आहेत ते कोणत्या प्रकारची व्यवस्था करावी यावरती सूचना देण्यासाठी आरबीआय जे आहेत, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, यांनी नऊ सदस्यीय समिती स्थापन केली आहे. याचे अध्यक्ष आहेत ते आहेत आर नारायण स्वामी. तर एन पी ए लक्षात ठेवा, N for N P A, N for Narayan Swamy. हे तुमचं लॉजिक आहे, एन पी ए आणि नारायण स्वामी. के पी बक्षी, बक्षी आयोग कशासाठी? तर बक्षी आयोग जे आहे ते राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणीतील तफावत जे आहे ते दूर करण्यासाठी, दर नाही तर दूर करण्यासाठी बक्षी समितीच्या शिफारसी राज्य शासनाने स्वीकारलेल्या आहेत. म्हणजे जी तफावत आहे ही तफावत दूर करायची आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीतील तफावत दूर करण्यासाठी बक्षी आयोग जे आहे तो निर्माण केलेला आहे. आणि तफावत जर दूर झाली तर कर्मचारी जे आहेत ते पक्षासारखं पक्षासारखं वरती उड्डाण करायला लागतील, हे लॉजिक आहे, कारण वेतन वाढणार आहे ऑब्विसली. ओके, तर बक्षी आणि वेतन वाढलं की पक्षी, तर हे लक्षात ठेवा. पुढे जाऊया विजय राघवन समिती. विजय राघवन समिती कशासाठी? तर संरक्षण संशोधन आणि विकास संस्था डीआरडीओ ज्याला आपण म्हणतो, या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी संरक्षण मंत्रालय यांनी नऊ सदस्यीय समिती जी आहे ती स्थापन केली आहे. तर डीआरडीओच्या कामकाजाचा आढावा घ्यायचा आहे. कुठली समिती? के विजय राघवन समिती. आता हे राघवन लक्षात ठेवा, डीआरडीओच्या कामकाजाचा आढावा घ्यायचा आहे राघवन समिती. परत एकदा शिंदे समिती एस टी शेड्यूल ट्राईब्स धनगरांच्यासाठी, लांबा लांब समिती आहे मणिपूरच्या वांशिक हिंसाचाराची पाहणी करणं, Narayan Swamy N N P A साठी, बक्षी पक्षासारखं उड्डाण करायचंय कर्मचाऱ्यांना जी तफावत आहे त्यांच्या वेतनामधील त्याच्यासाठी, आणि राघवन समिती जी आहे त्या डीआरडीओ ची चौकशी करण्यासाठी. ठीक आहे, त्यानंतर पुढे जाऊया आपण. गीता मित्तल समिती ही सुद्धा मणिपूरचीच आहे. मणिपूर मधल्या हिंसाचारानंतर म्हणजे हिंसाचार कसा झाला हे शोधण्यासाठी अजय लांबा समिती स्थापन झाली आणि त्यानंतर त्यांना समजल्यानंतर मणिपूरमधले हिंसाचारानंतर पीडितांना मदत कार्य, पुनर्वसन, घरे किंवा प्रार्थना स्थळांची पुनर्बांधणी आदी मुद्द्यावरती मानवी दृष्टिकोनातून विचार व्हावा यासाठी सर्वोच्च न्यायालयाने नियुक्त केलेली तीन महिला न्यायाधीशांची समिती आहे. तर ही जी आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या अहवाला सादर केला यांनी. तर ह्या आहेत गीता मित्तल. हे त्रिस्तरीय समिती होती दोन हजार तेवीस मध्ये सुप्रीम कोर्टाने नेमलेली. आणि ती कशासाठी नेमायची आहे? तर मणिपूरमधले जो काही हिंसाचार आणि ज्याला आपण मानवी दृष्टिकोनातून विचार करून ह्या सगळ्यांचं पुनर्जीवन करायचं आहे, याच्यासाठी ही गीता मित्तल समिती अस्तित्वात आणली होती सुप्रीम कोर्टाकडून. त्यानंतर जी रोहिणी आयोग, ह्याला मी I am P करतो, हे प्रश्न विचारू शकता आयोग. जी रोहिणी आयोग खूप महत्वाचा आहे. दोन हजार सतराला हा स्थापन झाला होता. ऑक्टोबर दोन हजार सतरा मध्ये हा आयोग स्थापन झाला होता. देशातील इतर मागासवर्गीय जे आहेत म्हणजे ओबीसी या आरक्षणाचा लाभ त्यातील विविध उपजातींना मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारने स्थापन केलेल्या रोहिणी आयोगाने एकतीस जुलै दोन हजार तेवीस ही तारीख लक्षात ठेवा, इंडियन पॉलिटीचा मुद्दा आहे. एकतीस जुलै दोन हजार तेवीस रोजी ओबीसी उपवर्गीकरणाबाबत अहवाल जो आहे तो राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सादर केलेला होता. तर ओबीसीच्या उप उपवर्गीकरण जे आहे ह्याच्यासाठी हा जी रोहिणी आयोग अस्तित्वात आला होता. तर हे लक्षात ठेवा, देशातील मागासवर्गीयांच्या आरक्षणाच्या लाभासाठी उपवर्गीकरण करायचं आहे कोणाचं? ओबीसीचं.
रोहिणी आयोग. त्यानंतर तरुण कपूर समिती कशासाठी? तरुण कपूर जी समिती आहे ती पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने स्थापन केलेल्या पॅनलने भारताने दोन हजार सत्तावीस पर्यंत डिझेलवर चालवणाऱ्या चारचाकी वाहनावरती बंदी घालायसाठी ही शिफारस जी आहे ती केलेली आहे. तर हे महत्वपूर्ण याच्यासाठी तरुण कपूर समिती म्हणजे भारत जो देश आहे तो तरुण झालेला आहे आपण म्हणूया, आणि या तरुणांच्या मध्ये डिझेलवरती झालेली जी काही चारचाकी वाहने आहेत ती दोन हजार सत्तावीस पर्यंत ही बंद करायची असं यांचं समितीनं अहवाल दिलेला आहे. या समितीनं the green shift या शीर्षकाच्या खाली अहवाल सादर करून डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये समितीची स्थापना केलेली होती. आणि हे लक्षात ठेवा, तरुण कपूर, कपूर जे आहे ते कपूर असं सांगतात की डिझेलचे चार चाकी जी वाहन आहे त्याच्यावरती दोन हजार सत्तावीस ला बंदी घाला. तर ह्या महत्वपूर्ण समित्या होत्या. त्यानंतर पुढे जाऊया, दीपक केसरकर समिती. गेल्या वेळेस या मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या शिक्षण मंत्री होते दीपक केसरकर साहेब. तर यांनी काय केलंय तर राज्यातील शालेय शिक्षणामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणी जी आहे ती अंमलबजावणीसाठी सुकाणू समितीची स्थापना करण्यात आली. आणि नवीन शैक्षणिक धोरण जे पूर्वीचं दहा प्लस दोन अधिक तीन होतं, म्हणजे दहावी प्लस दोन बारावी प्लस तीन म्हणजे काय जे डिग्री असेल, ही जी रचना होती ती बदलली. आणि आता हे जे आहे हे पाच प्लस तीन प्लस तीन प्लस चार असं झालंय, म्हणजे पाचवी प्लस तीन आठवी प्लस तीन अकरावी आणि प्लस चार पंधरावी. तर असं केलेलं आहे. मध्ये हे लॉजिक लक्षात ठेवण्यासाठी मध्ये तीन तीन आहे लक्षात ठेवा, इकडं पाच आहे आणि इकडं चार आहे. हे हे जे आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस आहे. राज्यसभेमध्ये तुम्हाला प्रश्न ज्यावेळी आला होता त्यावेळी जोड्या लावा याच्यासाठी कस्तुरी रंगन, कस्तुरी रंगन ही समिती जी आहे ती अस्तित्वात आली होती. त्यांनी तो अहवाल जो आहे तो सादर केला होता. फाईव्ह प्लस तीन प्लस थ्री म्हणजे five plus three plus three plus four हे जे आहे हे कस्तुरी रंगन समितीनं दिलेला अहवाल दीपक केसरकर साहेब यांनी महाराष्ट्राच्या शालेय शिक्षणामध्ये हा आकृती बंद करण्यासाठी ही समिती अस्तित्वात आली. त्यानंतर नितीन करीर समिती काय आहे? तर नितीन करीर समिती मुंबईमधील जे खारघर येतं सोळा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र भूषण सोहळा जो आहे तो पार पडला होता. आणि ह्या महाराष्ट्र भूषण जे आहे तो दिला असताना आप्पासाहेब धर्माधिकारी यांना दिला होता. त्यावेळेस चौदा जणांचा उष्माघाताने मृत्यू झाला होता आणि या दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी ही एक सदस्यीय समिती अस्तित्वात आली होती, ती होती नितीन करीर समिती. करीर समिती, ठीक आहे. तर हे लक्षात ठेवा, मुंबईमधील खारघर इथं झालेले होते, चौदा जण मेले होते. महाराष्ट्र भूषण आप्पासाहेब धर्माधिकारी यांना मिळालेला होता. तर हे नितीन करीर. नित्यानंद रॉय समिती कशासाठी? तर लडाखची अनोखी संस्कृती, भाषा आणि रोजगार यांच्या संरक्षणासाठी उपाययोजनावर चर्चा करण्यासाठी केंद्र सरकारनं ही समिती जी आहे ती अस्तित्वात आली, नित्यानंद रॉय समिती. तर रॉय समिती नित्यानंद रॉय. तर लडाखची अनोखी संस्कृती जी आहे ते नित्याचीच आहे, तर नित्यानंद रॉय असं आपण म्हणूया.
त्यानंतर प्राध्यापक अशोक प्रधान समिती. अशोक प्रधान समिती काय, तर राज्यातील खाजगी कोचिंग क्लासेसवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना सुचवण्यासाठी माजी कुलगुरू प्राध्यापक अशोक प्रधान यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून अहवाल जो आहे तो सरकारला स्थापन केलेला आहे. म्हणजे आमच्यासारख्या खाजगी कोचिंग क्लासेसवरती नियंत्रण ठेवण्यासाठी हे अशोक मामा आलेत, लक्षात ठेवा. अशोक मामा म्हणजे अशोक सराफ, म्हणून यांना मी अशोक मामा म्हणतोय. अशोक प्रधान समिती, ठीक आहे. तर हे लक्षात घ्या. दीपक केसरकर राज्य समिती फाईव्ह प्लस तीन प्लस तीन प्लस फोर. त्यानंतर नितीन करीर, करीर लक्षात ठेवायचं उष्माघात आहे. त्यानंतर नित्यानंद रॉय, हे नित्यानंद लडाखची, नित्याची संस्कृती, लडाखची संस्कृती. अशोक मामा कशावरती आले? खाजगी कोचिंग क्लासेस वरती नियंत्रण ठेवण्यासाठी. त्यानंतर बी पी कानुंगो समिती ही महत्वाची आहे. रिझर्व्ह बँकेनं देशातील बँकांचा तसेच रिझर्व्ह बँक नियंत्रित वित्त संस्था कारभार अधिक ग्राहकाभिमुख होण्यासाठी अभ्यास गटाची स्थापना केली. आरबीआयने केलेली स्थापना आहे कानुगो समिती. तर यांच्या नावावरून समजतं तुम्हाला कानुगो समिती. रिझर्व्ह बँकेने देशातील बँकांचा आरबीआय बँक नियंत्रित वित्त संस्थांचा कारभार अधिक ग्राहकाभिमुख करण्यासाठी ही समिती स्थापन केली आहे, कानुगो समिती. नंतर मेरी कोम समिती ही खूप महत्वपूर्ण आहे. भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष जे होते ते ब्रिजभूषण सिंग होते आणि यांच्यावरती लैंगिक शोषणाचा आरोप राहिले होते आणि त्याच्यामुळे भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं सात जणांची समिती स्थापन केली होती. तर याच्या अध्यक्ष होत्या मेरी कोम. ठीक आहे. त्यानंतर राजीव गौबा समिती काय, तर राजीव गौबा समिती सरकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी सुरू करण्यात आलेली मिशन कर्मयोगी जे आहे या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी केंद्र सरकार गांभीर्याने पावले उचलत आहे आणि त्याच्यासाठीच ही राजीव गौबा समिती स्थापन झालेली आहे. ओके, राजीव गौबा ही सरकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी मिशन कर्मयोगी हे जे नरेंद्र मोदी यांनी स्कीम काढली होती त्याच्यासाठी ही पावले उचलण्यासाठी राजीव गौबा समिती, हे लक्षात ठेवा. राम नाईक समिती काय, तर महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग विकास धोरण निश्चित करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. तर ही आहे राम नाईक, म्हणजे हे लक्षात ठेवा, मत्स्योद्योग म्हणजे मासा जे आहे राम नाईक, राम नाईक हे मत्स्योद्योगासाठी केलेलं आहे. त्यानंतर पुढे जाऊया, सी आय इसाक समिती काय, तर सी आय इसाक समिती विविध शालेय अभ्यासक्रमाच्या पाठ्यपुस्तकामध्ये इंडियाऐवजी भारत असं नाव वापरण्याची शिफारस राष्ट्रीय शैक्षणिक धोरण प्रशिक्षण संस्था परिषद जे आहे एनसीईआरटी या सामाजिक शास्त्रांसाठी स्थापन केलेल्या उच्चस्तरीय समिती स्थापन केलेली आहे. तिचं नाव आहे सी आय इसाक. इसाक इसाक समिती लक्षात ठेवा, ही आहे जे आपण इंडिया वापरतोय त्याच्याऐवजी भारत वापरा एनसीईआरटी मध्ये, ह्याच्यासाठी इसाक. मग कानडी भाषेमध्ये साक म्हणजे बास, साक म्हणजे बास, तर ई साक म्हणजे इंडिया बास भारत म्हणा. ओके, तर हे लॉजिक आहे थोडं कानडी भाषेतलं. सुनील पवार समिती काय, तर सुनील पवार समिती राज्य सरकारने कांदा दर घसरण आणि त्यावरील उपाययोजना याच्यासाठी ही समिती नेमलेली आहे, सुनील पवार समिती. तर कांदा दर घसरण लक्षात ठेवा, सुनील पवार समिती. सुरेश प्रभू समिती ही देशाचे नवे राष्ट्रीय सहकार धोरण ठरवण्यासाठी स्थापन झालेली होती सुरेश प्रभू समिती. ह्याच्यावरती प्रश्न येणार नाही तुम्हाला. किशोर राजे निंबाळकर हे सध्या एमपीएससी चे माजी अध्यक्ष होते. यांनी महाराष्ट्राच्या लोकसेवा आयोग, एमपीएससी आणि इतर विभागीय घेण्यात येणाऱ्या परीक्षांची कार्यपद्धती पूर्णपणे संरक्षण करण्यासाठी आणि पेपर फुटीला आळा घालण्यासाठी राज्य सरकारने चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निवृत्त सनदी अधिकारी किशोर राजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. म्हणजे हे एमपीएससी हे लक्षात ठेवा. पेपर फुटी आणि बाकी तत्सम गोष्टीसाठी ही समिती स्थापन झालेली आहे. त्यानंतर सुधादेवी समिती, एम सुधादेवी समिती हिमाचल प्रदेशनं महिलांसाठी लग्नाचे वय जे आहे ते वाढवण्याचे अन्वेषण करण्यासाठी एम सुधादेवी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. तर कुठला आहे? एच पी, हिमाचल प्रदेश मधल्या महिलांचं लग्नाचं वय वाढवण्यासाठी हे आहे सुधादेवी. तर देवी लग्न वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मुरलीधर चांदेकर समिती, तर चांदेकर समिती हे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र विद्यापीठ आवश्यकता तपासून घेण्यासाठी माजी कुलगुरू मुरलीधर चांदेकर यांच्या अध्यक्षतेखाली पंधरा जणांचा समावेश असलेली तज्ज्ञांची समिती घोषणा झाली दोन हजार तेवीस ला. तर हे आहेत मुरलीधर चांदेकर. तर मुरलीधर चांदेकर दिव्यांग विद्यार्थ्यांच्या स्वतंत्र विद्यापीठासाठी. ओके, तर स्वतंत्र विद्यापीठासाठी हे आयोग मुरलीधर चांदेकर. सुधादेवी हिमाचल प्रदेशमधल्या महिलांचं लग्नाचं वय वाढवणे. त्यानंतर किशोरराजे निंबाळकर एमपीएससीच्या पोरांचं पेपर फुटीच्या संदर्भात काही. सुरेश प्रभू देशाचं नवं राष्ट्रीय सहकार धोरण, सहकार धोरण सुरेश प्रभू यांचा. सुनील पवार कांदा दर घसरणच्या बाबतीत. त्यानंतर इसाक साख भारत म्हणायचं, इंडिया थांबवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे जाऊया, राम नाईक समिती मत्स्योद्योगसाठी. त्यानंतर राजू गोबा हे कर्मयोगी जे आहे याच्यासाठी. त्यानंतर मेरीकोम लैंगिक छळ हे ब्रिजभूषण सिंग. कानुगो समिती रिझर्व्ह बँक मध्ये ग्राहकाभिमुख जो कारभार आहे याच्यासाठी. त्यानंतर अशोक प्रधान, अशोक मामा लक्षात ठेवायचं, खाजगी कोचिंग वरती बंदी आणणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर नित्यानंद रॉय लडाखची संस्कृती. त्यानंतर नितीन करीर खारघर मधलं उष्माघात आणि दीपक केसरकर राष्ट्रीय शिक्षणाचा आराखडा जो आहे तो आराखडा इथं भारतात म्हणजे महाराष्ट्रात आणण्याच्यासाठी. तरुण कपूर समिती डिझेलवरती असणाऱ्या चार चाकी वाहनावरती दोन हजार सत्तावीस पर्यंत बंदी आणायचे. रोहिणी आयोग ओबीसीच्या उपवर्गीकरणाच्या संदर्भात सांगितलंय. आणि गीता मित्तल मणिपूरच्या हिंसाचाराच्या बद्दल सुप्रीम कोर्टाने जी समिती त्रिस्तरीय स्थापन केली होती त्यांच्या हेड होत्या. विजय राघवन संरक्षण डीआरडीओच्या कामकाजाचा आढावा चेक करणं. बक्षी आयोग राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये तफावत समजून घेणं. नारायण स्वामी हे एनपीएच्या धोरणाविषयी आहे. अजय लांबा मणिपूरच्या प्रश्नांचा विषय आहे. आणि सुधाकर शिंदे समिती शेड्यूल ट्राईब्स मध्ये धनगरांच्या आरक्षणासाठी आहे. ठीक आहे. तर हे सगळे महत्वपूर्ण समित्या दोन हजार तेवीस पर्यंतच्या आपण बघितलेल्या आहेत. पुढच्या भागामध्ये दोन हजार चोवीस मधल्या अशाच काही समित्या आणि अहवाल यांचे अहवाल आणि त्यांचे असणारे जे हेड आहेत आणि ते कशासाठी स्थापन झाली होती याचाही अभ्यास आपण दोन हजार चोवीसच्या एकूण वार्षिक जे आहे ह्याच्यामध्ये समजून घ्या. तोपर्यंत थांबतो. जय हिंद.